केलं.
बघा, एक ते शंभर संख्यांच्या अंकांची बेरीज बघायची. आपण त्या अगोदर एक ते दहा या अंकांची बेरीज बघितली. ह्या अंकांची बेरीज किती ते रे?
पंचावन्न.
पंचावन्न. मग आता इथं दुसऱ्या वेळेला काय करायचं रे? अकरा ते वीस ची बेरीज करताना फक्त एक हा अंक घ्यायचा आणि पंचावन्न आहे असंच घ्यायचं. म्हणजे एक ते वीस अंकांची बेरीज किती झाली रे? एकशे पंचावन्न. तसं खाली दोन घ्यायचं पंचावन्न, दोनशे
पंचावन्न.
या अंक संख्येतले तीन घ्यायचं, तीनशे
पंचावन्न.
यातला चार घ्यायचा, चारशे
पंचावन्न.
ला पाच, पाचशे
पंचावन्न.
एकसष्ट ते सत्तर मला सहा घ्यायचा, सहाशे
पंचावन्न.
एकाहत्तर ते ऐंशी सात, सातशे
पंचावन्न.
आठ घ्यायचं, आठशे
पंचावन्न.
नऊ घ्यायचं, नऊशे
पंचावन्न.
या सगळ्या संख्यांची बेरीज जर आपण केली तर एक ते शंभर अंकांची बेरीज येते पाच हजार पन्नास. बेरीज करून बघा.